नमस्कार सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलमध्ये मी आकाश शेलार स्वागत करतो. औरंगाबादमध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते sujatambedkar यांच्या नेतृत्वाखाली RSSच्या कार्यालयावर काढलेल्या विराट मोर्चामुळे देशभर चर्चा सुरू झाली. संघी विचारधारा मानणारे काही वाचाळ महाभाग बाबासाहेबांचा दाखला देऊन अपप्रचार करीत आहेत. त्यामुळे आज आपण काही दावे तपासून पाहणार आहोत जे बाबासाहेब आंबेडकर आणि RSS किंवा जनसंघ यांच्याबद्दल सध्या सोशल मीडियामध्ये प्रसारित केले जात आहेत. याच्यामध्ये दावा क्रमांक 1 आहे, गोळवलकरांनी 7 सप्टेंबर 1949 रोजी बाबासाहेबांना दिल्लीत भेटून ब्राह्मणांना मदत करण्याची विनंती केली होती. या भेटीचा वृत्तांत आणि बातमी बाबासाहेबांच्या साप्ताहिक जनता यामध्ये 10 सप्टेंबर 1949च्या अंकामध्ये सोहनलाल शास्त्री यांच्या पुस्तकात देखील नमूद आहे. सोहनलाल शास्त्री यांनी त्या भेटीचे तपशील लिहिले आहेत, त्यामुळे भेट झाली ही गोष्ट खरी आहे. गोळवलकरांनी मराठा प्रश्नावर ब्राह्मणांसाठी मदत मागितली, पण बाबासाहेबांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे नाकारली आणि RSSला विषवृक्ष म्हणून गोळवलकर यांना सुनावले. याच्यामध्ये दावा क्रमांक 2 आहे, बाबासाहेबांनी संसदेतील भाषणात RSSचे कौतुक केले. उदाहरण 14 मे 1951. हा दावा पूर्णपणे खोटा आहे. 14 मे 1951च्या संसदीय नोंदीमध्ये बाबासाहेबांनी RSS आणि अकाली दलांचा उल्लेख करून some of them are very dangerous association असे स्पष्ट आणि निंदा करणारे मत मांडले. याबद्दल doctor Babasaheb Ambedkar writing and speeches मध्ये सविस्तर माहिती देखील उपलब्ध आहे. म्हणजे बाबासाहेबांनी RSSचे कौतुक केले नाही, तर RSS ही धोकादायक संघटना आहे असे म्हटले आहे. 14 मे 1951 मध्ये संसदेतील बाबासाहेबांचे भाषण, May I mention the RSS and Akali Dal, some of them are very dangerous associations, संसदीय नोंदी व रायटिंग अँड स्पीचेस मध्ये याची अशी नोंद झालेली आहे. या भाषणावरून RSSचे कौतुक होणे हा दावा पूर्णपणे खोटा आहे. अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद. जय हिंद.